रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय तुदे नमः. आपदारं परदारं दातारं गुरुदां लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम्. श्री रामचंद्र कृपालु भजु मन.
नीलनील सुन्दरम् अकपीतवानमुखैकरूपि जनक सुधावर भजु दीनबन्धु दिनेश
ए गौरव गौरव गौरव.
नमः पार्वती पते. जय श्रीराम, जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती अंबे मात की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. बोलो सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय.
विष्णू विष्णू, हा दे दे, हम दे दे, हम बांटेंगे. ये ले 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 लेके क्या बंद करके जाते हैं.
ईशान, हे ईशान, दाबे हे दाब ना, हे दाब ना पटकन. आतमध्ये कसं?
अ, सर, आज काय सांगाल, करोडो हिंदूंचं स्वप्न जे आहे साकार झालेलं आहे, राम मंदिरावर धर्मध्वज जो आहे तो फडकलेला आहे, महाआरती की यहाँ पे क्या बताओगे?
हिंदी में. हमारे लिए आज बड़े सौभाग्य की बात है कि अयोध्या में आज श्री रामलला के भव्य मंदिर में ध्वजारोहण हमारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी द्वारा हुआ. उसी उपलक्ष्य में हमने यहाँ लोकेश्वर मंदिर प्रांगण में भगवान राम दरबार की भव्य आरती का आयोजन सब लोगों के सहयोग से रखा और प्रसाद वितरित अभी हो रहा है. हमारे नितिन लांडगे जी सब लोग मिलके प्रोग्राम को बहुत ही आनंददायक हो गया है. यहाँ पे भी हमको ऐसा महसूस हो रहा है कि हम अयोध्या में ही आरती कर रहे हैं. जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम.
प्रल्हादजी, करोडो हिंदूंचं स्वप्न जे साकार झालेलं आहे, धर्मध्वज आज फडकवण्यात आला राम मंदिरावर, महाआरती केली तुम्ही सगळ्या प्रभाग क्रमांक 4च्या या सगळ्या, तुम्ही काय सांगाल?
आज खऱ्या अर्थाने रामलल्ला नगरीमध्ये दिवाळी साजरी होते. इतक्या वर्षानंतर रामलल्ला नगरीमध्ये ध्वज फडकला, भगवा ध्वज हा प्रेरणेचा ध्वज आहे आपला. खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देईल सर्व बांधवांना, या अशा प्रकारे उत्सव साजरा केला पूर्ण रामलल्ला नगरीमध्ये. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जाधव सर, काय सांगाल, आज एक मोठा दिवस आहे, धर्मध्वज फडकलेला आहे राम मंदिरावर, अनेक वर्षांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, काय सांगाल?
हो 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 हो, एकदम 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 नक्की नक्की नक्की. खरं तर आम्ही आमच्या घरात होतो, पण आमचा राम आमच्या घरात नव्हता. 500 वर्षे आम्ही घरात असूनही नसल्यासारखं होतं. आजचा दिवस हा एक उजडला. गेल्या वर्षी या दिवशी रामललांची स्थापना झाली आणि आम्हाला असं वाटलं की आमचं अस्तित्व पुनर्जागृत झालंय. तर एक आमच्या एक हिंदू धर्म होण्याच्या नात्याने आमच्यासाठी ही खूप अभिमानाची आणि खूप मोठी गोष्ट आहे, कारण आता आम्हाला आमच्या पुढच्या पिढीला काहीतरी सांगता येईल, नाही तर आम्ही सर्वस्व बंद झालो होतो. खूप आनंद झाला, महाआरती झाली, आनंद झाला, खूप खूप आनंद झाला.
आज महाआरती झाली असं वाटतंय तुम्हाला?
आणि अशीच महाआरती, असे सोहळे अगर आपल्याला हिंदुत्व जिवंत ठेवायचंय तर हे करत राहिलं पाहिजे, हे मला सातत्याने वाटतंय. धन्यवाद.
नितीन, काय सांगशील, महाआरती केलेली आहे, करोडो हिंदूंचं स्वप्न देखील आज साकार झालेलं आहे, काय सांगशील?
आज खऱ्या अर्थाने ऐतिहासिक दिवस हा हिंदुस्थानसाठी आहे, कारण की सुमारे 500 वर्षांनंतर आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिरावर आज धर्मध्वजाची स्थापना ही करण्यात आलेली आहे. कुठेतरी जे सर्व हिंदुस्थानचं श्रद्धास्थान होतं प्रभू श्रीराम, हे कुठेतरी बेडीत अडकलेले होते मागच्या 500 वर्षांमध्ये आणि ते मंदिर पुनर्स्थापित करून आपल्या सर्व हिंदूंच्या भावनांना एक चांगली साथ घालण्याचं काम आज आपल्या सर्व महंतांनी केलेलं आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज मोठ्या डौलाने धर्मध्वज आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिरावर डौलाने फडकत आहे. त्याचा आनंद कुठेतरी आम्हाला साजरा करायचा होता, म्हणून लोकेश्वर मंदिर जे प्रभू रामाचं मंदिर आहे आमच्या विभागामधलं, आमचे संस्थाचे अध्यक्ष गुलशन साहेब यांना आम्ही जेव्हा बोललो तेव्हा महाआरतीचं नियोजन त्यांच्या माध्यमातून आम्ही इकडे केलेलं आहे. त्याचप्रमाणे तो आनंद द्विगुणित करण्यासाठी प्रसाद म्हणून लाडू वाटपण्याचा कार्यक्रम सुद्धा आम्ही शिवसेना विभाग क्रमांक 4 आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत इकडे केलेला आहे.
जय श्रीराम,
इकडे इकडे बसले.
दादा मिलिंद.
मशीन खत्म हो गया पानी.
एक सिंगल पेटी है.